ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 937212044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
नाशिक पुणे रेल्वेकरता संगमनेर हा नैसर्गिक मार्ग आहे. या मार्गावरील शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी दिल्या आहेत. जमिनीचे अधिग्रहण झालंय आणि त्यानंतर हा मार्ग बदलेल हे दुर्दैव आहे. कोणाला तरी कोणीतरी शब्द दिला असेल आणि कोणाला तरी हा मार्ग दुसरीकडून न्यायचा असेल तर हे तालुक्यासाठी अत्यंत दुर्दैवी ठरणार आहे. पिढ्यानपिढ्यांच्या विकास कामांमध्ये राजकारण करणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. नाशिक पुणे रेल्वे ही प्रस्तावित संगमनेर मार्गेच झाली पाहिजे अशी आग्रही मागणी महाराष्ट्राचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरती माध्यमांच्या प्रतिनिधींशी नाशिक पुणे रेल्वेबाबत बोलताना काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणालेत की नाशिक पुणे रेल्वे ही संगमनेर मार्गेच झाली पाहिजे. यासाठी आपण सातत्यानं पाठपुरावा केलाय. त्या सर्व नियोजनामध्ये, स्टेशन उभारणीमध्ये, रेल्वे मार्गाच्या सर्वेमध्ये आपण सहभागी होतो. नाशिक पुणे संगमनेर हा रेल्वेसाठी नैसर्गिक मार्ग आहे. संगमनेर तालुक्यामधलं रेल्वेबाबत सर्वे झाला, जमिनीचे अधिग्रहण झाल्या. जमीन ही प्रत्येक शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते, तरी देखील शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या आहेत. असं सगळं होऊन देखील जर त्याचा मार्ग बदलवला जात असेल तर हे दुर्दैवी आहे. दरम्यान पुढील अनेक पिढ्यांसाठी नाशिक पुणे रेल्वे ही अत्यंत महत्त्वाची आहे. रेल्वेमुळे श्रीनगर ते रामेश्वर आणि कलकत्ता ते अहमदाबाद असे सर्व ठिकाणं जोडली जाणार आहेत. हे सर्वांना सोयीचं देखील होणार आहे. कोपरगाव आणि श्रीरामपूरला सुद्धा रेल्वे आहे. संगमनेरमुळे शिर्डी, लोणी या सर्वांना मदत होणार आहे. त्यामुळे नाशिक पुणे रेल्वेच्या मार्गामध्ये झालेला बदल हे अत्यंत निषेधार्ह आहे आणि नाशिक पुणे रेल्वे ही संगमनेर या नियोजित मार्गे झाली पाहिजे हा आमचा आग्रह आहे, असे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.
लागेल. माझं मत असं आहे की या प्राण्यांकरता, वन्य प्राण्यांकरता एक कायदा आहे अभयारण्याचा, त्यांना मारू नये असं अभय देण्याचा एक कायदा आहे अभयाचा. आता आता माणसांना अभय देण्याचा कायदा करावा लागेल असं दिसतं. त्याला जीवन जगण्याचा इतकं कठीण परिस्थितीतून, मानसिकतेतून आमचा सगळा हा भाग पट्टा जातोय, सह्याद्रीच्या पोटाचा कठीण याच्यातून जातोय. मुलं बाहेर सोडणं सुद्धा म्हणजे मुलाला खेळावं का नाही मुलांनी बाहेर, ही परिस्थिती आहे. बाहेर मोटरसायकल जावं का नाही, पाणी देण्याकरता शेतात जायचं का नाही, सगळे प्रश्न झालेले आहेत. या माणसाला अभय कोण देणार? प्राण्यांना दिलं पाहिजे, ठीक आहे, तुमचा कायदा का प्राणी ते सगळं जपा, पण पहिले माणसाला अभय देऊन ते जपा.
मात्र शेळ्या सोडणं हे काय संयुक्तिक वाटतात तुम्हाला?
<laughs> आता काय आहे म्हणजे ही फक्त बातमी शेळ्या सोडायचा कार्यक्रम होईल असं मला वाटत नाही. राग शांत करण्याकरता केलेले हे काही गोष्टी दिसत आहेत. नाही तर शेळ्यात भ्रष्टाचार होईल, सोडल्या होत्या म्हणतील, खाल्ल्या बिबट्याने शेळ्या खाल्ल्या, कार्यक्रम होईल. <laughs> व्हायलाच नको असं. हे जर सगळ्यांच्या हिताचं योग्य आहे तर हे म्हणूनच चुकीची गोष्ट झालेली आहे. आणि खरं म्हणजे राजकारण सुद्धा ज्या पद्धतीनं चालतं याच्यात राजकारण आणण्याची काय गोष्ट आहे. राजकारण आम्ही आणखी 10, 20 वर्ष, 25 वर्ष करू कदाचित, पण ह्या 100-100 वर्षाच्या करता गोष्टी आहेत, लॉंग टर्मच्या गोष्टी आहेत. पिढ्यानपिढ्याच्या ज्यावेळेस गोष्ट आपण करत असतो त्यावेळेस असं दुर्दैवी राजकारण त्यामध्ये यायला नको.
पूर्वीचा मार्ग अकोलेवरून जाणार होता, आज अकोलेकरांनी पण मोर्चा काढला आहे.
नाही, अकोल्यावरून यावा तसं जर बसत असेल सरळ आणि जात असेल तर माझी काही त्याला हरकत राहणार नाही. कारण असं आहे की त्याच्यामध्ये खर्चाचे विषय असतात. हिली एरियातून जायचं असलं तर खर्च वाढतो, त्या मानानं संगमनेर सुलभ होतो, हे वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो. अकोल्यातून जात असेल तरी माझी माझी अडचण असायचं काही कारण नाही. फक्त आम्हाला त्यांनी चढायची आणि उतरायची परवानगी द्यावी.
आता आंदोलनाची भाषा केली जाते किंवा आंदोलनही सुरू झाले आहे, तुमची काय भूमिका आहे त्याच्यावर?
नाही, माझी भूमिका स्पष्ट आहे. जो रूट ठरलेला आहे, ज्याच्यावर त्यांनी पेमेंट केले, शेतकऱ्यांनी संमती दिलेली आहे, म्हणजे असं नाही आहे शेतकऱ्यांना सुद्धा शेवटी स्वतःची जमीन घालवणं त्याचं मूल्य होत नसतं. असं असताना लोकांनी जमिनी जर दिलेल्या आहेत तर आता एवढं सगळं झाल्यानंतर तुम्ही थांबताय आणि दुसरी कुठेतरी वळवताय, पूर्णपणे एका चांगल्या योजनेला खोडा घालताय, हे थांबलं पाहिजे. आणि काही झालं तरी ही रेल्वे ही पूर्णपणे जो रूट पहिला आमचा ठरलेला आहे, ज्याचं ॲक्विजिशन झालेलं आहे त्या रूटनंच गेली पाहिजे.
जसं निळवंडेचं राजकारण केलं गेलं, निळवंडे होऊ दिलं नाही गेलं नाही, नंतर आता केलं गेलं, तसं आता रेल्वे मार्गाचं सुरू आहे, रेल्वे मार्ग होऊ द्यायचा नाही, नंतर श्रेय
तुम्हाला या विभागासाठी म्हणजे मी निळवंडे फक्त संगमनेरचं आहे असं नाही आहे, अकोल्याला सुद्धा त्यांचा त्याग आहे हे मान्य करून त्यांनाही पाणी आता त्यामधून मिळतंय, संगमनेरला मिळतं आहे, शेजारच्या तालुक्याला राहुरीसारख्या दुष्काळी पट्ट्याला पाणी मिळतंय, इकडं राहत्याला पाणी मिळतं, सिन्नरला काही पाणी मिळतंय. असं आहे की एक निळवंडे हे पुढच्या पिढ्यांचं आता 100 वर्ष पूर्ण करतोय आपण भंडारदराला. भंडारदरा वजा करा बरं, आपण इथं उभा आहोत का?
हे वैभव राहिलं असतं का? निळवंडे सुद्धा पुढच्या 100 वर्षाचा विचार जरी केला तर निळवंड्याचं मोठं योगदान पुढच्या भावी पिढ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी राहणार आहे. आता ह्या गोष्टीमध्ये कशाला राजकारण केलं पाहिजे की ज्यातून एक ही रेल्वे सुद्धा तितकीच महत्वाची आहे. हीच रेल्वे आहे की जी तुम्हाला श्रीनगरला नेऊन पोहोचवणार होती आणि रामेश्वरला नेणार होती. ही रेल्वे अशी आहे की तुम्हाला जंक्शन नंतर ती कलकत्त्याकडे तुम्हाला मदत करणार होती जाण्याकरता आणि अहमदाबाद ह्या पट्ट्याला सुद्धा. अरे एका स्टेशनवर तुम्ही इथं बसले असते, सगळ्यांकरताय ना, कोणालाच गैरसोयीची नाही ही. तुम्हाला श्रीरामपूरला रेल्वे नाही का? कोपरगावला रेल्वे नाही का? मग असं काय होतं का संगमनेरला इथून गेल्यानं तुमचं तुम्हाला त्रासदायक वाटावं? म्हटलं तर लोणीला सुद्धा मदतीची आहे, शिर्डीला मदतीची आहे. किती दूर आहे ते? 10-20 किलोमीटर काय रेल्वे 10-20 किलोमीटर अंतरावर तर असतात, विमानतळ असतात 50-50 किलोमीटर अंतरावर. असं काय <laughs> म्हणजे खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवी निर्णय हा होतो आहे, त्याचा निषेधच केला पाहिजे आणि ही रेल्वे या ठरलेल्या मार्गाप्रमाणे गेली पाहिजे.
तर आता राज्यात बिबट्यांचा एक प्रश्न मोठ्या प्रमाणात सतावतोय. सध्या विधानसभेवर त्याच्यावर प्रश्न उपस्थित घातला आहे. एक नवीन योजना आली की इतके इतके
योग्य आहे हेच मान्य करतील. आता तुम्हाला घालवायचंच असेल कोणाला तर रूट इथून, त्याच्याकरता कोणाचा शब्द गेला असेल तर माझं काय म्हणणं नाही. कोणाला न्यायचंच असेल आता काय बोलायचं त्याच्या बाबतीत, इथं खूप नाराजीची गोष्ट आहे. संगमनेर का वेगळं थोडंच आहे सगळ्यांपासून, आणि असं नाही आहे, तो रूट बरोबर जोडला जातो, याला विमानतळाला सुद्धा जोडला जातो, शिर्डीला जोडला जातो, असं काही नाही. फार.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.